सांगत होती, हे कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविंदाय नमो नमः. ध्रुवावर कृपादृष्टी केली आणि ध्रुवाला बघितल्याच्या नंतर देवानं सांगितलं, बाळा, एवढ्या कमी वयात माझी प्राप्ती करायला निघालास, अडचण काय, मागणी काय या? ध्रुवानं सांगितलं वृत्तांत सगळा. देवानं सांगितलं, तुझ्या मायनं सांगितलंय ना, देवाकडे अशी जागा माग जिथून तुला कोणी उठ म्हणणार नाही. ध्रुवाला अशी जागा दिली, अढळपदी बैसविले. अजून बसवलं तेव्हापासून ध्रुवाला कोणी उठ म्हणलेलं नाही, अशी जागा माझ्या जगाच्या मालकानं ध्रुवाला दिलेली आहे. पण अढळपदी बैसविले, पण मध्ये कोण आलं?
संत.
कोण आलं? जोपर्यंत संत नाही तोपर्यंत भगवंत भेटत नाही. पहिलं उदाहरण. अजून दुसरं, खास करून मला सांगायला आवडतं, माझं कुठूनही फिरवून आणायचं आवडतं मला त्या चिंतनापर्यंत. भिल्ल समाजाची शबरी, लहानपणी बापानं लग्न ठरवलं, बकरांची दावण बांधलेली. बापाला विचारलं, बाबा एवढे बकरे बांधून ठेवले कशासाठी? बेटा तो लग्न करायची आहे ना, का लग्नाची पंगत द्यायची म्हणून बकरे बांधून ठेवले इथं. शबरी आईनं ठरवलं, माझ्या लग्नासाठी जर एवढे जनावर मरत असतील मला लग्नच करायचं नाही म्हणते, लग्नच करायचं नाही. घराचा त्याग केला, जनावर मेले नाही पाहिजे. हाय कोणले समजलं बहिणी? शबरीले. शबरी जातनी कोण होती? मला जातपात सांगा ना, अजिबात आवडत नाही, पण तुमले परिचय देवांसाठी सांगणं पडत. जातनी भिल्लीले समजणं मटण मासा खाऊनी असं मन म्हणणं समजी राहणार ना तुमले? हा? जातनी भिल्लीले समजणं मटण मासा खाऊ नाही. आणि तुम्ही स्वतःला चांगली जात ना म्हणणारा सांगता, मालकाने ठेसा मा काड्या टाकास होय, ठेसा सवाद येत नाही, फाशी घेऊन मर जाय रे तू, ओ करजदार ना. काही काही लोकांना जड जातं माझं बोलणं, हा, पण राग आला तर येऊ दे ना, मला सत्यता मांडायला अजिबात मी घाबरत नाही. हा, तुमले राग घेऊन मला काय करू शकत? उजी वगैरे पुढली तारीख देवत नाही, यानाशिवाय दुसरं काय करू शकतं? आणि पुढली तारीख मी पट्ट्याला गरजच नाही, आपली दुकान आहे वरी गिराईक कमीच नाही. मनीषी तोल तोल ना धंदा मी करत बी नाही. हा, खरं बोलायला अजिबात लाज ठेवायचं आणि सत्यता अशी ना माऊली बाबा, खरं जर बोलायला गेलं ना, खरं जर बोलणार ना, सगळी माय सुद्धा सांगस तू मन पोटना नाही शास.
हा, खरं पचाडाल काही ताकद लागत हो, जात नाही बिल्लीले वाटणं मटण मासा खाऊन असं हो. आणि मग बघा ना, लहानपणी त्याग केला, विचार शुद्ध होते, अरण्यात जाऊन राहायला लागली. मातंग ऋषींच्या आश्रमाच्या जवळ चोरून लपून सेवा करायला लागली. लपून सेवा करत होती. मातंग ऋषींना वाटलं, भैया इथं आपली सेवा करणारा आहे कोण भक्त? एके दिवशी पहाटे उठले गुरुजी, शबरी आई सडा रांगोळी करून जात होती. आवाज दिला, बेटा कोण आहेस? म्हणले तू. म्हणले मी शबर राजाची मुलगी शबरिया. इथं काहून आली? घडलेला सगळा दृष्टांत बाबांना गुरुजींना सांगितला आणि गुरुजींना सांगितलं मला जायचं नाही, इथंच राहायचं. गुरुजींनी सांगितलं हरकत नाही बेटा, कुटियामध्ये मस्त राहा. बरीच वर्ष निघून गेली. आता गुरुजींची जायची वेळ आहे, गुरुजींची जायची वेळ आहे. गुरुजींनी शबरी आईला सांगितलं, बेटा शबरी अब मुझे जाना पड़ेगा. गुरुजी कहाँ जा रहे हो? बेटा अब समय हो गया निकलने का, आता वेळ झालेली बाळा, मला निघावं लागणार आहे. शबरीच्या डोळ्यात अश्रू होते. शबरीने सांगितलं, गुरुजी एवढ्या अरण्यामध्ये फक्त तुमच्या भरोशावर इथं राहत होती आणि तुम्ही मला सोडून गेलात तर मी कोणाच्या भरोशावर इथं राहायचं, कोणाच्या विश्वासावर इथं राहायचं? गुरुजींनी सांगितलं काळजी करू नकोस, इथं अरण्यामध्ये जरी राहिली ना तरी तुला दुसरं कोणी परपुरुष त्रास द्यायला येणार नाही. जो पण येईल तो जगाचा मालक तुला भेटण्यासाठी. आणि महाराज जगाचा मालक भेटण्यासाठी येईल हा गुरुजींवरच्या शब्दावरचा विश्वास, गुरुजींवरचा आणि गुरुजींच्या शब्दावरचा विश्वास. शबरी आई 82 वर्षाची होईपर्यंत वाट बघत होती. 82, 82 वर्षाची. किती? 82 वर्षाची होईपर्यंत वाट बघत होती. गुरुजींनी सांगितलंय ना मग भगवंत ये. 82 वर्षाची होईपर्यंत वाट बघते. आते हो मनसून बाईला काहीतरी बोलते रे देवबा, जर नाही वय नका लगेच 6 महिना मग दुसरा मंदिर मग. हो आपला दर महिना देव बदलस. 82 वर्षाची होईपर्यंत गुरुजींवर विश्वास, काय भक्ती असं नाही काय. हो आपला ते देव प्रसन्न होईना नाही का लगेच देव बदलस आपला. हा, बरोबर आहे ना? 82 वर्षाची झाली तोपर्यंत वाट बघत होती. प्रभू 14 वर्षाच्या वनवासाला गेले. वनवासाला गेल्याच्या नंतर एका ठिकाणी प्रसंग आला. लखनजीला सांगितलं, लखन चल भैया अपनी माँ को मिलने जाना है भैया. लखनजी सांगतायत, भैया हम 14 साल तक अपनी माँ को नहीं मिल सकते. 14 वर्षापर्यंत आपण घरी जाऊ शकत नाही भैया, भाऊ दादा, 14 वर्ष जाऊ शकत नाही आपण, 14 वर्ष वनवासाला आलोया. तेव्हा प्रभू सांगतात, भैया अरे 14 वर्ष वाट बघणाऱ्या मायची गोष्ट करत नाही रे, जी 82 वर्षाची होईपर्यंत वाट बघते त्या मायची गोष्ट करतोय. आणि माझा जगाचा मालक भाऊला घेऊन निघाला, लखनजीला घेऊन. आणि शबरी आई वाट बघत होती, शबरी आई वाट बघत होती. हे कब मेरे राम जी का,
जब मेरे राम जी का आवन होगा, जब कुटियों का पावन होगा। जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा।
आएंगे रघुराई को आसन पर बिठाऊंगी, मीठे मीठे बेर अपने हाथ से खिलाऊंगी। बाग में मैं जाऊंगी, कलियां चुन लाऊंगी, अपने ही हाथों से मैं प्रभु को पहनाऊंगी। फूलों की थाली में चंदन होगा, शबरी के कुटिया का पावन होगा। जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटिया का पावन होगा.
लखनजीला घेऊन माझा जगाचा मालक येतोय. शबरी आईचा गुरुजींवरचा विश्वास, कुटिया जवळ येणारा कोणी परपुरुष येणार नाही, जो पण येईल तो जगाचा मालक येईल.
आणि प्रभू रामचंद्र कुटियाच्या जवळ आल्याच्या नंतर लखनजींना बघितलं, प्रभूंना बघितलं आणि शबरी आईच्या डोळ्यात अश्रू आले.
लखनजीने सांगितलं, आई अगं ब्रह्मांडाचा धनी तुझ्या कुटियाच्या समोर असताना तुझ्या डोळ्यात अश्रू कस काय? तुला तर आनंद झाला पाहिजे. शबरी आईनं सांगितलं, भैया आपल्या हिंदू धर्माची संस्कृती जी तुम्हाला सुरुवातीला सांगितली, साधू संत आल्याच्या नंतर
त्यांचं पद्यपूजन झालं पाहिजे. जगाचा मालक माझ्या कुटियाच्या समोर आहे, मला देवाचे पाय धुवायचे, पण काय करू?
लहानपणी मायबापांच्या घराचा त्याग केला, अरे मला पाणी प्यायला ग्लास नाही, भांड नाही या, आता देवाचे पाय धुवायचे, पण मग आता माझ्याकडे पात्र नाही, देवाचे पाय धुऊ तरी कशी? देवाचे पाय धुवायचे पण माझ्याकडे पात्र नाही म्हणून डोळ्यात अश्रू आहे लखन. लखनजीनं सांगितलं, आई देवाचं पाय धुण्यासाठी तुझ्याकडे पात्र नाही, पण तुझी पात्रता एवढी की ब्रह्मांडाचा धनी तुझ्या
कुटियाच्या समोर आहे.
पात्राला काही करते? पात्रता तुझी एवढी आहे की ब्रह्मांडाचा धनी तुझ्या समोर आहे कुटियाच्या. अजून किती पुण्य पाहिजे तुला? आता जो जगाचा मालक शबरी आईला भेटायला आला, त्यानं जात नाही बघितली, अंतकरणाचा भाव बघितला. पण भावाच्याही अगोदर, शबरी आईला भेटणाऱ्या अगोदर संत, आणि संत भेटल्याच्या नंतर भगवंताची प्राप्ती. विठ्ठल. संत भेटल्याच्या नंतर भगवंताची प्राप्ती होते, पण संत इथं असणं गरजेचं आहे. संत भेटल्याच्या नंतर भगवंताची प्राप्ती होते, पण तसे संत भेटणं गरजेचं आहे. आता सध्या मनसारखा दव्या कपडा खाली फिरणारा गणज होईल, मग याचे संत म्हणशात का? कदाचित वरच्या कपड्यांना बघून फसू नका, आतला खरंच संत आहे का ते बघा. विठ्ठल विठ्ठल. खरा संत भेटल्याच्या नंतर भगवंताची प्राप्ती, नाहीतर आपण उगाच काही काही लोकांना पांढऱ्या कपड्यात बघतो आणि फसतो. कोणालाही संत म्हणायला अजिबात चालणार नाही. तुम्ही कोणालाही संत म्हणून त्याच्या पायी लोटांगण घातला तर भगवंताच्या प्राप्ती होणार नाही. हो काय ना, आमचे तुकोबाराय भरपूर प्रमाणात येतात, त्याच्यातलं मला एक सांगायला आवडेल. हे ऐसे कैसे झाले हो,
साधू संत ओळखण्याची आपल्याकडे दृष्टी असणं गरजेचं आहे, नाहीतर आपण वरपंखी बघून फसतो काही काही ठिकाणी. जसं उदाहरण म्हणून मला सांगायला आवडेल, दिसायला पांढरा शुभ्र, पाण्यात उभा राहताना एका पायावर उभा राहतो, त्याला आपण म्हणतो बगडा. दिसायला कसा आहे बाबा? पांढरा शुभ्र आहे, उभा राहताना एका पायावर उभा राहतो, असं वाटत एक पायावर उभा आहे, दव्या बरफ आहे, अहो हरिद्वारना साधू होई बुवा, बरोबर आहे ना? मग ते पाण्यातले कीटक त्या दव्या बगडावर विश्वास करलेतच, अहो मोठा साधू होईन बुवा, अहो काय कोणा नुकसान करावं नाही. त्या कीटक मासा त्यावर विश्वास करतं, त्यांना आजूबाजू फिरायला लागतातच, अहो काय नुकसान पोहोचाडावं नाही. पण अहो नालायक बरोबर उचलेल पाय बरोबर त्यानं डोकावरलेच, विश्वास म्हणलीच नाही. मग याला साधू म्हणता येईल का? अजिबात नाही. आणि तुम्हाला सांगू का, खरे संत खरे साधू सहजासहजी ओळखू येत नाही. हो, साधूची व्याख्या तर लय गोड सांगतात, मोठ्या वक्त्याच्या मुखातून ऐकलेलं आहे. चित्रेची देखुनी कामिना काम उपजे जयाची मना तो संन्यासी नोवे जाना ऐक बापा नरोत्तमा. साधू असा असला पाहिजे, चित्रातली बाई बघून सुद्धा त्याच्या मनामध्ये वासना निर्माण नाही झाली पाहिजे, तो खरा खानदानी साधू. विठ्ठल विठ्ठल. आता तर वातावरण असं झालंय, कोणाची कुटिया? साधू महात्म्याची. कोणता साधू? संन्यासी साधू. पोरे कोणा किराणा? साधू बाबांनाच किराणा. साधू म्हणायचं का? साधू म्हणायचं का? हा, तुम्ही येराकडे दखाल लागत असा कुठे असे का कुठे काय? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. खरा संत आणि खरा साधू भेटल्याच्या नंतर भगवंताची प्राप्ती, पण खरा संत आणि खरा साधू ओळखण्याची दृष्टी पण आपल्याकडे असणं गरजेचं आहे. आता अशी गोष्ट झाली पाहिजे, खरा संत कधी ओळखणार आहे तर साधारण एखादा कीर्तनकार लोकांकडनं ओळखू येत नाही खरा संत आणि खरा साधू कधी ओळखणार आहे. त्याच्यासाठी मग माझं उदाहरण सांगेल तुम्हाला, मी विनोदात जरी सांगतो पण विषयाला अनुसरून सांगण्याचा प्रयत्न करेल. एका ठिकाणी कार्यक्रमाला जात होतो. आता कार्यक्रमाला जात होतो, कोरोना चालूच होता तेव्हा. कोरोना पिरियडमध्ये प्रवास करत असताना नियम होता, हाताला सॅनिटायझर आणि तोंडाला मास्क लावायचा. आता मी तोंड बांधलेलं, पण मी मास्क कधी विकत घेतलंच नाही. हा फेटा माझा कंटिन्यू असतो, मी झोपायच्या वेळेसच फेटा सोडतो. फेटाचा मागचा भाग असा सोडलेला असतो माझा आणि त्याच्याकडनंच माझं तोंड बांधलेलं असायचं. मी मास्क घेतलंच नाही, असं तोंड बांधलेलं असायचं माझं. आता माझं तोंड बांधलेलं, मी बसमध्ये बसलो, गर्दी कमी असायची तेव्हा. मी बसच्या एका सीटवर बसलेला ड्रायव्हरच्या मागच्या, आणि बाजूमध्ये जागा होती तिथंच मी एक माझी बॅग ठेवून दिली. तोंड बांधलेलं. एक 55-60 वर्षाची आजी आली, तिला ओळखूच आला नाही पोरगा की पोरगी. ती आजी मंजोडी होणी म्हणे, दिदी आई बॅग उचलो बहीण म्हणे.
पुरं पारोडा घेतो लगून उभी नाही तू बी नाही बोलू मी. आता तोंड बांधलेलं, पारोड्याला उतरलो, मला जायचं भडगावला. पारोडाच्या बस स्टँडला उतरल्याच्या नंतर ST announce करणारे काकांकडे गेलो. म्हणलं काका मला भडगाव जायचं, मला बस मिळेल का? ते म्हणले महाराज 5 वाजेच्या नंतर तिकडे बसेस नसतात, जर तुम्हाला जायचं असेल तर प्रायव्हेट गाडीनं जावं लागेल. म्हणलं काका प्रायव्हेट गाडी कुठं लागते तेही मला माहिती नाही. म्हणे काळजी करू नका मी सोडतो. ते काका एवढे चांगले होते का, माझी बॅग घेतली त्यांनी आणि मला त्या प्रायव्हेट गाडीपर्यंत नेऊन सोडलं. जिथं प्रायव्हेट गाडी लागते तिथपर्यंत सोडलं. गाडीवाल्याला सांगितलं भैया महाराजांना की नाही भडगाव जायचे, महाराजांना घरी मतलब कार्यक्रमाच्या ठिकाणी जायचे, महाराजांना घेऊन जाशील. त्या ड्रायव्हरने सांगितलं, म्हणले साहेब टेन्शन नाही, मी महाराजांना घेऊन जातो. मी त्याला विचारलं दादा गाडी कधी निघायची? म्हणलं 15 सीट जमले का आपण निघूयात. म्हणतं मी कितवा आहे म्हणे पहिला. मग गाडी कवी बरोबर आता. आता मला असं वाटलं एवढे लोक होईपर्यंत आपण उन्हातानात गाडीमध्ये बसण्यापेक्षा कुठंतरी निवांत जागेवर बसूयात म्हणलं. आता त्या गाडी लागलेली त्याच्या समोरच दुकानी होत्या, शॉपिंग होत्या. एक दुकाना वट्टावर जाईन मी बसली ना, पण मला तोंड बिन बांधेल तसंच. 5:15 जायला होता, कॉलेज सुटलेली, सगळे कॉलेजचे पोरं येत होते. मी दुकानावर बसेल होतो तोंड बिन बांधेल वट्टावर. त्या पोरे चाल राहतात त्याच नामाने एक आगा होतं, त्यांनी मनकडे ध्यान गेले. त्या बटा पोरे अरे मारे उभा राहा रे, काय आहे ना, अरे पोर काय भारी बसली. माले सुधरे नाही, मी काय करू बा असं. सुरुवातीला माझे लई हाल झाले बरं का. आता थोडं बाहेर ना काही ना आगी लागली थोडी तब्येत वाढी गेली. आणि युट्यूबच्या माध्यमातून प्रत्येक लोक ओळखायला लागले. सुरुवात जेव्हा होती ना माझी, मी रडत बसायचो बरं या गोष्टीमुळे रडत बसायचो. ललित बाबांना मी किती वेळेस सांगितले, घरी घरी जाऊन रडायचो मी, अरे यार आपल्यासोबत असं का होतंय. आता काही नाही, मला सवय वेगळी ती. आता उलट आहे ना, असा येडा बागे भेटणार ना, मी दिनभर चालत फिरा. त्या पोरानं बघितलं, पोर लय सुंदर दिसायले, म्हणले बघ अरे पोरगी लय भारी. आता ते येऊन माझ्याकडे बघत होते. गाडी भरायला 1 तास बाकी आहे. म्हणतात ये येडा होईल शेतच, आपण बी 1 तास बोर व्हापेक्षा आपला बी टाइमपास होईल. 15 मिनिटाच्या नंतर उपरनं सोडलं, एकाचं लक्ष गेलं, म्हणे अय यार पोर नाही रे, पोऱ्या शिरतो. आता पोरगा आहे लक्षात आलं ना, मग द्यायचा ना नाद सोडून. त्यांच्यातलं एक आगाव म्हणे का रे हावरा असा असा ती कसा असा काय करत असेल रे, काही का करे ना तुला कपाशीन काड्या उपाडायला लई जाणार का कांदा उपाडायला लई जाणार, कितला रिकामा कुठं लोकेश नाही. आता मी म्हणलं अजूनही अर्धा तास बाकी आहे, मग थोडा यांना वेळ करायचं. मग मी बसल्या बसल्या गाणं गुणगुणायलो. गाण्याचे बोल असे होते, लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या देवाची, गड जेजुरी जायची अन गाडी.
मी खंडेरायाचं गाणं म्हणला, त्याच्यातलं एक म्हणे, का रे भाऊ, अहो ते खंडेरावना गाणं म्हण राहना, अहो का गोंद्या शे रे? मग मी म्हणलं अजूनही 15 मिनिटं बाकी आहे. मी गवळण म्हणलो, वारकरी संप्रदायातली नाही, शपथ गवळण म्हणलो गुरुजी. शपथ गवळण म्हणली, गवळणीचे बोल असे होते.
जाऊ दे गटभर न्याय मुनीला, निघाली गटभर न्याय मुनीला, मल्हारी अडवू नको. यांच्यातलं तिसरं आगाव म्हणे, अरे भाऊ, अहो ते तथान्या गवळणी म्हण रायना म्हणे, अहो का तथान पार्टी म्हणा शे, कोणची पार्टी म्हणा? अहो तमाशान्या गवळणी म्हण रायना, अहो का तमाशा मायणी येले म्हणे. आता मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, विनोद वजा करायचा आहे. जर एक साधारण कीर्तनकार ओळखू येत नसेल तर खरा संत कधी ओळखणार? विठ्ठल विठ्ठल. आपली ओळखण्याची दृष्टी जर चांगली असेल तर नक्कीच संत ओळखल्याच्या नंतर, संतांच्या पायी लोटांगण घातल्याच्या नंतर भगवंताची प्राप्ती होते. साध्या सोप्या भाषेमध्ये एक चरणाचा भावार्थ सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. झालेत आता 5-10 मिनिटं. काय करू? चालू देऊ?
20 मिनिटं.
तुमचा टायमिंग पूर्ण झालेला आहे.
काही नाही, त्यांची इच्छा आहे.
तरी चालू देऊ? कोणले कोणले वाटलं ना मी चालू द्यायला पाहिजे असं? ललित बाबा, याच पाहिजे 21 21 जमा करा. विठ्ठल विठ्ठल.
साधू आणि संत ओळखता आले पाहिजे.
माल वांदा नाही, माल फक्त पॉईंट सांगत जा. आपण 2 तास का वाढावला होता नाही, आपले काय प्रॉब्लेम नाही. फक्त देवालेवाला जाळा ठेवा. कसं आहे ना, तुम्ही बडा हुशार लोक आहे, तुमले सांगा गरज नाही. सरपंच साहेब, सरपंच साहेब, का हो सरपंच साहेब? आमनं म्हणणं ऐका ना. तुम्ही तुमनं काम मग घ्या. मला असं म्हणणं शे, जर तुमनं कांदा उपाडान टाइम शे, तुमच्याकडे कांदा लावतोस ना जास्त, हा कांदा उपाडान टाइम शे आणि थोडंफार दोन चार वापस ना असं वावर राही जाणार शे, मजूर सुटान टाइम होई जायले. बेकार हुशार आहेत तुम्ही मायन्यान सांगतच ना जे होईल ते हो तेवढं पुरं कर द्या. माझी हिंमत करा ना काहीतरी, मन विचित लागेल, मनसं की आपला महाराजांना विचित लागेल. काय अडचण नाही, 10 मिनिटं बोलायला मी काय मरी नाही जाऊ 10 मिनिटं. ऐका, खरा संत आणि खरा साधू ओळखण्याची दृष्टी आपल्याकडे असणं गरजेचं आहे, याच्यावर बोलायलो. पहिलं उदाहरण सांगितलं तुम्हाला, कीर्तनकार लोकांकडनं ओळखू येत नाही, खरा संत कधी ओळखणार आहे. अजून दुसरं दृष्टांत सांगेल, लक्षपूर्वक ऐका. फक्त मी विनोदाची झालर लावून सांगण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यातून तुम्ही वावगं असेल तर त्याला काढून ठेवायचे, पण महत्त्वाचं मटेरियल घ्या. मी एका ठिकाणी कार्यक्रमाला जात होतो, दुसरा प्रसंग सांगतो. कार्यक्रमाला जात होतो, कार्यक्रमाला जाताना एक काका मला भेटले, त्यांनी मला बघितलं, म्हणले महाराज तुम्हाला युट्यूबला बघत राहतो. म्हणलं मग तुमचा कार्यक्रम महाबापाची पुण्यतिथी करायची, तुमचा कार्यक्रम ठेवायचा. म्हणलं हरकत नाही. तारीख दिली, तारीख 4 दिवस होती. मला फोन होणार, म्हणे महाराज म्हणतो काय आपली तारीख ध्यान मशना म्हणता हो. म्हणे महाराज जेवणले आपल्याकडे, म्हणता हो. काय बनाव म्हणतो, बरं मग भाजी पोळी. नाही म्हणे तुम्ही सांगा. म्हणता आपलं तसं काय नाही भाऊ, आपण जगापुरतं खातच. काय काय लोक खावांसाठी जगी राहणार. तुम्ही जे खाऊ घालणार आहे तो माझ्यासाठी प्रसाद असणार आहे, तुम्ही जे देसान ते खाईल. म्हणलं तुम्ही बनवा. नाही हो म्हणे महाराज काहीतरी नेमन सांगा. हा भाऊ काय नेमन सांगू, असं कर भाऊ भाजी पोळी काहीतरी बनव, एक दोन भाजी एक्स्ट्रा बनायटा. नाही महाराज मी पहिली धाव कीर्तनकार जेवण राहणं, काहीतरी चांगलं सांगा ना. म्हणतं भाऊ बासुंदी पापडी एक दोन भाजी बनव, कर काहीतरी. हाय महाराज काहीतरी चांगलं सांगा हो. हो तू नका पुतळा लावलो जीव करत. म्हणजे कीर्तनकार काय खाता साहेब तुला माहित नाही, उलगेल वावरले. आता तिथून सुरुवात त्याची. कार्यक्रमाला निघालो. आता कोणाचं घर कुठं आहे नवीन गावात गेल्याच्या नंतर आपल्याला माहिती नसतंय. मी गावात प्रवेश केला, आता कोणाला तरी विचारावं अमक्या अमक्या नावाचं व्यक्तीचं घर कुठं आहे म्हणून. नेमकं उंच ओट्याचं घर होतं आणि एक आजी माई बसलेली होती. म्हणलं आजीलाच विचारावं अमक्या.